नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सांगलीतील शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. शहरात चाळीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पाचशे कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विश्रामबाग चौक ते राम मंदिर चौक या रस्त्यावर वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांसाठी वाहतूक व्यवस्थेतही बदल करण्यात आले आहेत. मनोज जरांगे पाटील आज आठ ऑगस्ट रोजी सांगलीत येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत विश्रामबाग चौकातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीला हजारो समाजबांधव सहभागी होणार आहेत. जरांगे पाटील यांचे दुपारी विश्रामबाग चौकात आगमन होईल, तर सायंकाळी राम मंदिर चौकात सभा होणार आहे. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. पोलिसांनी शहरातील सर्व मार्गावर बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या नेतृत्वाखाली शहरचे उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, मिरजेचे प्रणील गिल्डा यांच्यासह चार उपअधीक्षक, पंधरा पोलीस निरीक्षक आणि पाचशे पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी नियुक्त केले आहेत. यासाठी बाहेर गावाहून येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था कोल्हापूर रोड, आदिसागर मंगल कार्यालय, कल्पद्रुम क्रीडांगण, नेमिनाथ नगर, शास्त्री चौक, दमाणी हायस्कूल मैदान, Miraj road, Vishrambag railway station, I T park, Chintaman college मैदान, विलिंग्डन वालचंद कॉलेज, कांतीलाल शहा प्रशाला कृषी कॉलेज, तसेच तासगाव विटा जत इकडून येणाऱ्या चिन्मय पार्क रस्ता, वसंतदादा कुस्ती केंद्र, नवमहाराष्ट्र हायस्कूल, लक्ष्मीनगर, पोदार स्कूलजवळ, सह्याद्रीनगर, महापालिका शाळा बावीस, उद्योग भवनजवळ, कुपवाड फाटा कॉर्नर, मार्केट यार्डातील रस्ते, इस्लामपूर पलूससाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, तात्यासाहेब मळा, वकारबाग ते ईदगाह मैदान रस्ता, सर्किट हाऊस ते मल्टिप्लेक्स रस्ता, सांगलीवाडी, चिंचबाग, वैरण बाजार, भावे नाट्यगृह, गणपती पेठ रस्ता, कोर्ट. शांतता रॅली व सभेसाठी मोठ्या प्रमाणात नागरिक सामील होण्याची शक्यता आहे. कोणतेही वाहन गर्दीत घुसून नागरिकांच्या जीवितास धोका होऊ नये यासाठी वाहतूक व्यवस्थेत बदल केला आहे. पोलिसांची वाहने, रुग्णवाहिका, अग्निशमन, पालिकेची स्वच्छता वाहनांखेरीज सर्व वाहनांना मनाई आदेश लागू केला आहे. या आदेशाचे उल्लंघन केल्यास महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्न प्रमाणे कारवाई केली जाईल. संदीप घुगे, पोलीस अधीक्षक यांनी सांगितले आहे.